ब्राह्मण, ऐका ऐका भविष्य सांगतो, ऐका ऐका भविष्य सांगतो. भविष्य सांगण्याकरता आला. पाठीला पाट, बसायला पाट, सगळ्याला पाट आणि त्यावर पंचांग ठेवलं आणि भविष्य सांगायला सुरुवात केलं. अगं यशोदा, तुला सांगतो, या पोराला घरात ठेवू नको, अगं हा चोरी करेल चोरी. यशोदा शांतच. हा म्हणतो, अगं ऐकलंस का, हा संपूर्ण कुळाचा नाश करेल. बाबा मग काय करावं? याकरता एकच उपाय, मोठा खड्डा घे आणि त्यामध्ये याला पुरून टाक. आतापर्यंत शांत असणारे भगवंत आज्ञा करतात, ए पाठीच्या पाठा उठ. पाठीच्या पाठाला म्हटलं उठ. असं म्हटल्याबरोबर पाठीचा पाठाला पाठीत बसला. भगवंत शांत होते. नंतर म्हणतात, खाली बसलेला जो पाठ होता, आज्ञा दिली उठा, उलट व्हा. बसायचा पाठ उलटा झाला. त्या पंचांगाचा पाठ येऊन तोंडावर बसला. एवढ्यावर थांबले नाही भगवंतानी. ज्या लाकडी वस्तू असतात ना, चमचा पळी जे काही असेल ते सगळ्याला आज्ञा केली पळा, आणि सगळे येऊन ब्राह्मणाला मारू लागले. कारण तो कोणी सामान्य ब्राह्मण नव्हता, तो सुद्धा दैत्य होता. म्हणून फार सुंदर वर्णन गवळणीमध्ये सुद्धा केलं गेलं की धोतर सुटले ढुंगणीचे. फार सुंदर वर्णन केलं की आता त्याचं धोतरही गळालं आणि पंचांगही फाटलं, शेवटी त्याची फजिती झाली. असा एक एक दैत्य आला आणि प्रत्येक दैत्याला मारण्याचं कार्य या भगवान श्रीकृष्णाने केलं. अभंगाचं तिसरं चरण.
मारिले दैत्य गाडे, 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 मारिले दैत्य गाडे.
मारिले दैत्य गाढे ज्यांचे पुराणी पवाडे. अभंगामध्ये प्रवेश झाला, चरित्रानुसार प्रवेश झाला की भगवंत.